Navi Mumbai मध्ये वाशी येथील ShivSena ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ShivSena चे आमदार अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात मार्गदर्शन मेळावा पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान एका विचाराने एक व्रत हाती घेऊन आम्ही काम करणारे शिवसैनिक आहोत. यंदाच्या निवडणुकीत आम्ही पराजय झालो, मात्र जय पराजय या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे निवडणूक जिंकण्या किंवा हरण्यापेक्षा ShivSena चं समाजकार्याचं व्रत आम्ही सातत्याने चालूच राहणार असल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. आपण पाहुयात ते नेमकं काय म्हणाले.
जोश उत्साह आणण्याचा.
हे पहा, ShivSena एका विचारानं एक व्रत हाती घेऊन काम करणारे आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही ज्यावेळेस ShivSena च्या कामाला आलो त्यावेळेस निवडणुका लढल्या जातील, जिंकल्या जातील हा विचार आमच्या मनी ध्यानीसुद्धा नव्हता. ठीक आहे, या निवडणुकीत आम्ही पराभूत झालो असेल, पण जय आणि पराजय ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. याच्या आधी आम्हाला जनतेने निवडून दिले, आता पराभूत केले असेल, येणार काय, निवडून देतील. परंतु निवडणूक जिंकणं आणि हरण्यापेक्षा एक ShivSena चं एक समाजकारणाचं व्रत आमचं सातत्यानं चालूच राहणार.
बहुमत मिळालं आहे, उद्या शपथविधी आहे. एकनाथ शिंदेचं देखील काही होतं.
बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा 15 दिवस थांबावं लागतं, याच्यातच सगळं काही आलेलं आहे. एकनाथ शिंदे शपथ घेतील न घेतील मला काही माहिती नाही, परंतु त्यांनासुद्धा आता खरी भारतीय जनता पार्टी कळाली असेल, कारण त्यांनी गद्दारी करून तिकडे गेले होते. त्यावेळेस भारतीय जनता पार्टीनं बऱ्याच त्यांना आश्वासनं खोटी दिली असेल. आता त्यांना या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं लक्षात येत असतील.
भाजप नेते म्हणा, कार्यकर्त्यांना उत्साह दिसतोय एकूण सत्ता स्थापन करण्याचा.
कार्यकर्त्याचा उत्साह असेल, पण या महाराष्ट्रातील जनता उत्साही मुळीच नाही आहे.
का म्हणताय असं एकूण तुम्हाला?
नाही, कारण जनतेच्या मनातला निकाल आलेलाच नाही आहे.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.